प्रदेशाध्यक्षपदावरून उचलबांगडी करण्यात आलेल्या भास्कर जाधवांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लावण्यात आली आहे. राजभवनातील एका छोट्याशा कार्यक्रमात राज्यपालांनी त्यांना मंत्रिपदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. या शपथविधी सोहळ्यासाठी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुद्धा उपस्थित होते.
मी भास्कर भोरो जाधव गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
नव्यानं प्रदेशाध्यक्ष बनलेल्या सुनील तटकरेंच्याच जलसंपदा खात्याची धुरा आता भास्कर जाधवांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता. मी राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो आणि अध्यक्षपदी आमचे सुनीलजी तटकरे यांची निवड झाली आणि प्रांताध्यक्ष असल्यामुळं पवार साहेबांनी नेहमीच प्रांताध्यक्षांचा मान सन्मान राखलेला आहे आणि म्हणून प्रांताध्यक्षाला आज त्यांनी कॅबिनेट मंत्रीपद देऊन पुन्हा एकदा एक संदेश पाठवलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्या पदाधिकाऱ्यांचा, आपल्या कार्यकर्त्यांचा नेहमी सन्मान करणारा पक्ष आहे, अशा प्रकारचा एक संदेश पाठवला.
राज्य सरकारनं मुस्लिम समाजाला 5% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुस्लिम